हे बघा, रात्रीच्या भातापासून आपण आज नाश्ता बनवू मस्त. किती पण केलं तरी थोडा तरी भात शिल्लक राहतोच ना. हे बघा, हे वाटाणे आहेत, हिरवे वाटाणे आणि हे शेंगदाणे आहेत आणि कोथिंबीर आणि मिरच्या आहेत. वाटाणे आपले भिजलेलेच वाटाणे आहेत ते. आपण याला ना कांदा आणि मिरची थोडीशी परतून घेऊ तेलामध्ये. कांदा बघा थोडासा लालसर झालेला आहे. थोडा थोडा लालसर झाला ना कांदा, आपला घरातला मसाला टाकायचा. माझा घरगुती मसाला आहे तोच टाकते मी. आणि हा लाल खाली तिखट आहे, मिरची पावडर आहे, मीठ आणि थोडा गरम मसाला, थोडीशी हळद. आता मस्त हलवून घ्यायचं. झटपट असा नाश्ता होतो आणि खायला पण छान लागतो. मुलं पण आवडीने खातात. हा भात टाकून घ्यायचा आणि वाटाणे भिजलेले त्यांना मी तळून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे त्यांना तळून घेतलेले आहेत. मस्तपैकी हलवून घ्यायचा, 2 मिनटं वाफ द्यायची फक्त. आता मी चिंगचारीच मसाला टाकणार आहे. हा मसाला थोडासा टाकणार आहे, 1 ते 1.5 चमचा टाकणार आहे हा मसाला. वेगळा असा नाश्ता होतो आणि दिसतो पण छान, खायला तर एक अप्रतिम लागतो, मस्त आहे. माझा मुलगा तर खूप आवडीने खातो. आता याच्यावर आपण कोथिंबीर सोडू. हे बघा, कोथिंबीर आहे मस्त स्वच्छ धुवून कापून घेतलेली. भरपूर घालायची कोथिंबीर, खायला छान लागतं आणि दिसायला पण चांगलं दिसते बघा. एकच वाफ घेऊया.
3.
बघा, मस्त अशी वाफ घ्यायची याला. झालं, 2च मिनटं परत हलवून घ्यायचं. झालं, नाश्ता तयार आहे. झूम कर, झूम. हे बघा, मस्त असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. चटकीपट, फक्त 5 मिनिटाचा नाश्ता आहे.